या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स. सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता KMC complex, Kamrunisa college समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. काल रात्री सोलापुरात झालेल्या जोरदार पावसाने शहरातील अनेक भागांमध्ये पाणी साचल्याचे चित्र पाहायला मिळतं. विशेषतः कुमारस्वामी नगर येथील शेकडो घरांमध्ये नाल्याचे पाणी शिरल्याने नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. अनेकांचे संसार वाहून गेल्याने स्थानिक रहिवाशांनी रात्रभर जागरण केले. कुमारस्वामी नगर परिसरातील नागरिकांनी सांगितले की थोबडेनगर येथे एका बिल्डरने नाला बंदिस्त केल्यामुळे ही परिस्थिती उद्भवली आहे. याबाबत स्थानिकांनी आणि सामाजिक संघटनांनी महापालिका आयुक्तांकडे अनेकदा तक्रारी केल्या होत्या. मात्र बंदिस्त नाला खुला करण्यात कोणतीही कार्यवाही झाली नाही. या घटनेची माहिती मिळताच महापालिका आयुक्त सचिन उंबासे यांनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन नागरिकांशी चर्चा केली. तो बंदिस्त केलेला नाला लवकरात लवकर खुला करण्यात येईल असे ते म्हणाले. तर येथील माजी नगरसेवक किरण देशमुख आणि यांनीही सदर ठिकाणी पाहणी केली. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वतीने येथील नागरिकांना जेवायचे आयोजन करण्यात आले.
आज पहाटेपासून कुमारस्वामी नगर क येथे लोकाच्या कमीत कमी 100-150 लोकाच्या घरात इथं नाल्याचे पाणी पूर्णपणे शिरलेलं आहे. तरी या संदर्भात मी तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही सिद्धार्थ मागासवर्गीय बौद्धिक संस्था व दीपक आबा सामाजिक संघटना व तसेच आमच्या इथले नगरसेवक नारायण सर बनसोडे यांनी आम्ही सर्वांनी महानगरपालिकेचे आयुक्त यांना अर्ज दिला होता की अर्जात असं नमूद होतं की मित्रनगर इथून वाहणारा नैसर्गिक ओढा जे पुढं शेळगी येथे थोबडेनगर आहे तिथं तो एक अधिकारी एका बिल्डराने बंदिस्त करून अनधिकृत बांधकाम करून तो ओढा पूर्णपणे बुजवलेला आहे आणि जो नैसर्गिक स्कोप आहे पाण्याचा तो पूर्ण नष्ट केलेला होता. तरी या संदर्भात आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तालाही निदर्शनास आणून दिले, त्याचे व्हिडिओ क्लिप दिले व त्या आयुक्ताला अर्ज दिला. मग आयुक्ताने आमची कुठली दखल न घेता आणि आम्ही आयुक्ताला सांगितलं होतं की बाबा जर ही तर नाही कारवाई केलो, कारण ह्याच्या अगोदर बी ह्या लोकांच्या घरात पाणी शिरलं होतं, तर आयुक्तांनी याची दखल न घेतला. आणि मुळात काय झालं की ही पाणी पूर्णपणे मित्रनगर, कुमारस्वामी नगर, राजराजेश्वर नगर, आदर्श नगर, तसेच आपले घरकुलचा पट्टा, तिथले घरकुलचे 200-300 घरात या अशा सर्व लाईनीत पाणी पूर्णपणे शिरलेलं आहे आणि लोकांचा संसार घरांनी शिरल्याने लोकांचा संसार, मोलाचा संसार उघड्यावर पडलेला आहे. ही समधी वस्ती कर्मचारी वर्ग आहे आणि करून खाणारे गोरगरिबाची वस्ती आहे. तरी या वस्तीत अधिकाऱ्यांनी लक्ष न दिल्यामुळे यांचा संसार रोडावर बाहेर आलेला आहे. आता माझं एवढंच म्हणणं आहे आयुक्तांना की त्या बिल्डरला तुम्ही वरदान कुठल्या हाताने देता आणि काय करता? लोकांच्या वस्त्या बाहेर रोडावर काढून संसार काढून तुम्हाला कुठलं पुण्य भेटणार आणि काय भेटणार आहे? तरी सर्वप्रथम मी ह्या गोष्टीने आमच्या सर्व मित्रनगर वतीच्या आणि घरकुलच्या वतीने, सर्व नागरिकाच्या वतीने मी महानगरपालिका आयुक्त आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याचा मी जाहीर निषेध करतो. आणि यापुढे आमच्या इथले प्रत्येक नगरसेवकांनी त्यांना कानावर बी घातले होते, स्वतः विजयकुमार देशमुख मालकांनी बी कानावर घातलं होतं, पण त्यांचीही त्यांनी दखल घेतली नाही आयुक्तांनी.
आणि या असेच जर चालत असेल तर लोकांचा संसार पूर्णपणे रस्त्यावर यायला उशीर लागणार नाही.
आता जर आपण या ठिकाणची परिस्थिती पाहिली तर अनेकांच्या घरात पाणी शिरलेलं आहे आणि अनेक लोक जे रात्रीपासून झोपलेले नाहीत, पूर्ण त्यांचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे. काय सांगाल?
आताची जर परिस्थिती तुम्ही पाहिली, काल रात्रीपासून पूर्ण लोकांच्या घरात पाणी शिरलेलं आहे आणि लोक रात्रपासून झोपलेले नाहीत. आणि या पाण्याच्या प्रवाहात इचूकाटा, सर्व वेगवेगळे रोगराई आणि वेगवेगळे इचूकाटा बाहेर येत आहे. तरी या सर्व लोकांनी त्यांचा संसार पूर्णपणे पाण्यात वाहून गेलेला आहे आणि ही लोकं पूर्णपणे सुरक्षित स्थळी तिकडे बाहेर जाऊन कुणीकडे तर आसरा घेत हिंडत आहेत. तरी आयुक्ताला एवढंच सांगणं आहे, तुम्ही इथं इथं लक्ष द्या.
तर इथं पुढं नाला जे बंदिस्त करण्यात आलेलं आहे, अशी देखील नागरिकांची तक्रार.
हो ना, जे काही आमच्याकडे लक्षात आलेलं आहे त्याला नोटीस पण इश्यू केलेली आहे. आता समजा 1-2 दिवसात नाही काढलं तर आमच्याकडून ती कारवाई काढण्यात येईल. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.